संगमनेर तालुक्यातील साकूर बाजारतळावर एका 55 वर्षीय व्यक्तीने गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आल्याची खळबळजनक घटना शनिवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी सकाळी उघडकीस आली आहे. त्यामुळे साकूरमध्ये खळबळ उडाली आहे. लक्ष्मण कदम वय 55, राहणार वावरत जांभळी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर असे त्या व्यक्तीचे नाव असल्याचे समजते. लक्ष्मण कदम हे उदरनिर्वाहासाठी साकूरमध्ये काम करत होते. ते राहुरी तालुक्यातील वावरत जांभळी येथील रहिवासी असून साकूर येथे कामानिमित्त काही दिवसांपूर्वीच आले होते. मात्र लक्ष्मण कदम यांनी साकूर बाजारतळावरील झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह ते आढळून आला आहे. शनिवारी सकाळी नेहमीप्रमाणे ग्रामस्थ गावात येत असताना त्यांना हा प्रकार दिसला. त्यानंतर घारगाव पोलिसांना याबाबतची माहिती देण्यात आली. घारगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केलाय. त्यानंतर कदम यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी संगमनेर येथील कुटीर रुग्णालयात पाठविण्यात आलाय. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Sakur.